घरच्यांना बोलू का?
जुनी मैत्री आहे आमची.
असं आहे. ते स्वामी आपले प्रभाकर.
फेर फेर.
नमस्कार, मी अमर किसन फडतरे. मी कृषी अधिकारी, पंचायत समिती इंदापूर. तसंच मी माझ्या 3.5 एकर क्षेत्रामध्ये कंपोस्ट बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे केळी बागेची लागवड G9 या जातीची 4,500 4250 रुपये 7 बाय 5 या अंतरावर मल्चिंग पेपरवर लावली होती व 15 ऑक्टोबरला केळीची लागवड केली असता 30 ऑक्टोबरला मेलोड्या जातीची कलिंगडाची बी लागवड 16,000 रुपये मी मल्चिंग पेपरवर लावली होती आंतरपीक म्हणून केळीमध्येच. आज मला कलिंगडातून जवळजवळ 68 मेट्रिक टन उत्पन्न मिळालेलं असून 15.5 रुपयाने भाव मिळाला व 9.5 लाख रुपयाचं उत्पन्न केळी पिकामध्ये आंतरपीक म्हणून मला कलिंगडाचं मिळालेलं आहे. तसेच या G9 जातीच्या रोपांमधून 4.5 बाय आपलं 5 बाय 7वर 4250 रुपये आपण लावलेले आहेत. आज बागेचं हार्वेस्टिंग चालू होऊन एक 15 दिवस झालेले आहेत. तर 28 ते 30 रुपये दर मला सरासरी 28 रुपये दर ह्या केळी पिकातून मिळणार आहे. आतापर्यंत 80 टनाचा माल निर्यात झालेला असून दुबई, इराक, इराण व गल्फ कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट झालेला आहे. येथून पुढे नवरात्रामध्ये केळीला मागणी वाढते, त्यामुळे 110 ते दर 110 मेट्रिक टन मला अजून उत्पन्न अपेक्षित असून एकूण उर्वरित मला सरासरी दर 30 ते 31 रुपये मिळणार आहे. या केळीचे संगोपन करत असताना माझी पत्नी व माझे वडील आपल्या सर्व ह्या शेतीचे काळजी घेतात. प्रत्येक झाडाला आम्ही स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळा आणि खतं व पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे केल्यामुळे मला उत्पन्नामध्ये भरघोस उत्पन्न मिळणार आहे. सरासरी मला या 3.5 एकर शेतीमधून केळीचे 30 ते 32 लाखाचे उत्पन्न आणि कलिंगडाचे 9 लाखाचे उत्पन्न असे 40 लाखापर्यंत उत्पन्नाची अपेक्षा आहे.